नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपले खूप जणांचे केस लवकर पांढरे का होतात. आज आपण बघतोय चाळीस पन्नास नंतर हे का पांढरे होणं कॉमन आहे, पण जर खूप आधी त्याच्या अगोदर वीस तीसमध्ये जर केस पांढरे होत असतील तर ते केस पांढरे का होतात, त्याच्या मागील कारणे काय, त्याच्या वरती उपाय काय करावे, हे आपण सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आयुर्वेदामधला त्याचा व्ह्यू काय, हे सगळं माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, जवळपास केसाच्या रिलेटेड, केस पांढरं होण्याच्या रिलेटेड सगळं काही एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे, तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही व्हिडिओ बघितला तर खूप मदत होईल मित्रांनो, आपल्याला नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. तर आता कोणती पोषक तत्व केस पांढरे होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात, तर पहिला घटक आहे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. हे रक्तनिर्मिती आणि मज्जासंस्थेसाठी महत्त्वाचं आहे. जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची जर कमतरता असेल आपल्या शरीरामध्ये तर आपल्याला थकवा येतो, केस लवकर पांढरे होतात आणि स्मरणशक्ती कमी होऊ शकते. ह्याच्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्व बरोबर पाहिजे. जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असेल तर आपण काय खाल्लं पाहिजे? दही खाऊ शकता, दूध खाऊ शकता, अंडी, मासे आणि हिरव्या भाज्या. हिरव्या भाज्या कसे पालक ते वगैरे हिरव्या भाज्या तुम्ही खाऊ शकता. मग हे जर खाल्लं, जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असल्यामुळे जर केस पांढरे होत असतील तर तुम्ही खाल्लं पाहिजे दूध, दही, अंडी, मासे. आता दुसरा आहे घटक आयरन. आयरन म्हणजे लोह. लोहामुळे जर रक्तामध्ये लोह लोह काय करतो, रक्तामध्ये ऑक्सिजन पोहोचवतो. पण जर ऑक्सिजन पोहोचवायला लोह म्हणजे आयरनच कमी असेल तर त्याच्यामुळे काय होणार, केसांची मुळे कमकुवत होणार. म्हणजे एखाद्या झाडाला जर चांगली वाढ घ्यायची असेल, जर चांगलं जमिनीवरती टिकून राहायचं असेल तर त्याची ते मुळं खाली जमिनीत चांगले घट्ट पाहिजेत ना, तर नाहीतर ते झाड लगेच प पडेल, वाळून जाईल, काही होऊ शकतं. तसंच लोह हे सर्व शरीरामध्ये ऑक्सिजन पोहोचवतो. जर लोह कमी झाला असेल तर केस गळणार, केस गळणार किंवा त्याचा रंग जाणार. मग रंग जाणार म्हणजे काळे केस हे पांढरे होणार. मग आपल्याला लोह आपल्या शरीरामध्ये बरोबर पाहिजे. आता लोहाची जर कमतरता असेल तर ती भरून काढायची असेल तर आपण काय खाल्लं पाहिजे? पालक खाल्लं पाहिजे, गाजर खाल्लं पाहिजे, बीटरूट खाल्लं पाहिजे, खजूर खाल्लं पाहिजे, काळे तीळ खाल्ले पाहिजेत. आपण पहिलं कारण बघतोय पांढरे केस होण्याचं, त्यात काय आहे, न्यूट्रिशनल डिफिशियन्सी आहे. त्यातलं आपलं आता तिसरं सांगतो कॉपर. कॉपर काय करतं, केसांना नैसर्गिक काळा रंग देतं. याची कमतरता म्हणजे थेट पांढरे केस होतात. जर कॉपर कमी पडलं तर पांढरे केस डायरेक्ट होणार. म्हणून ह्याच्यासाठी कॉप पांढरे केस होऊ नये, जर कॉपरची कमतरता असेल ते दूर होण्यासाठी काय केलं पाहिजे, ह्याच्यापैकी एक हे सगळं खावं असं नाही, तुम्ही बदाम खाऊ शकता, काजू खाऊ शकता, तीळ खाऊ शकता, अक्रोड खाऊ शकता.
कसं काय खायचं ते आप तुम्हाला माहितीच आहे. नसेल माहिती तर कमेंट करा, व्हिडिओ बनवून मी नक्की सांगेन तुम्हाला ते कसं खाल्लं पाहिजे मंडळी. आता चौथा चौथा न्यूट्रिशन आहे झिंक. हे केस आणि त्वचेसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. जर हे कमतरता झाली तर केस तुटतात, गळतात. म्हणून ह्याच्या हे क निघून हे भरून निघायसाठी भेंडी खाल्ली पाहिजे, भोपळ्याच्या बिया, भोपळा खाल्ला पाहिजे. चौथा आहे प्रोटीन. केसांचा मुख्य घटक केरॅटिन. प्रोटीन कमी असल्यास केस कमजोर होणार, लगेच पांढरे होणार. जर तुम्हाला हे प्रोटीन कमतरता असेल तर डाळी खाल्ले पाहिजेत. डाळीसोबत काय खाल्लं पाहिजे? अंडी खाल्ले पाहिजेत, पनीर खाल्लं पाहिजे, सोयाबीन खाल्लं पाहिजे तुम्ही वेगवेगळं. आता यामुळे आता जर मी सांगितलं एवढं सगळं, झिंक सांगितलं, विटॅमिन बी ट्वेल्व सांगितलं, आयरन सांगितलं, हे जर कमी असेल शरीरामध्ये तर काय होतं, नेमकं काय होतं? मेलेनिन कमी तयार होतं. मेलेनिन कसं ॲक्शन करतं, काय काम करतं हे पुढे बघणार आहोत आपण मित्रांनो. केसाची वाढ मंदावते हे जर पोषक तत्व कमी असतील तर. केस पातळ आणि रुक्ष होतात मंडळी, पांढरे आणि कोरडे केस पडतात, वाढतात, म्हणूनच केस पांढरे होतात. कारण बाहेरचं नाही, आतलं शरीरातलं चुकीनं पोचलं जातं. ह्याच्यावरच एक गोष्ट आहे मित्रांनो, ती थोडक्यात सांगतो. तुम्ही शरीरात आत काय घेता हे खूप महत्त्वाचं. जर स्किन चांगली ठेवायची असेल, वरून काय काय लावता, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, चांगलं सोबण साबण, फेसवॉश, हे सगळं महत्त्वाचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं शरीरात आत काय टाकता तुम्ही त्याच्यावर लक्षात आहे. तुम्ही शरीरामध्ये आत काही मध्ये काही पण खात असाल आणि जर चांगलं चांगलं राहायचा विचार करत असाल तर ते शक्य नाही मित्रांनो. आता आयुर्वेदामध्ये काय सांगितले अजून, हे केस कशामुळे, धातू कोणता धातू, अस्थि धातू आणि मज्जा धातूमुळे हे केस पांढरी होऊ शकतात हे असं सांगितलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये सात धातू आहेत, त्यामधले अस्थि आणि मज्जा हे दोन धातू आहेत. आता ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तूप बळ देणारा आहार खाल्ला पाहिजे तुम्ही. तूप, दूध, आवळा यांचा आहारात समावेश करा. अनावश्यक उपवास टाळा. हेअर कलर प्रॉब्लेम नाही, तो न्यूट्रिशनचा प्रॉब्लेम आहे. आता दुसरा मी सांगतो पुढं अजून केस लवकर पांढरे होण्याची दुसरं मुख्य कारण. पहिलं आपण बघितलं पोषणची कमतरता. बंद कर नाही, अरे बंद कर किती, पोषणची कमतरता. आता केस लवकर पांढरे होण्याची मुख्य कारण पोषणाची कमतरता झालं. आता दुसरं मानसिक ताण. मानसिक ताणमुळे काय होतं, स्ट्रेस, अँझायटी येते. स्ट्रेस अँझायटीमुळे काय होतं, जास्त तणावामुळे मेलेनिन कमी होतं, केसांचे मूळ कमकुवत होतात. केसांचे मूळ कमकुवत झाले की काय होतं, केस गळतात, केस पांढरे होतात. आता तिसरं, मोबाईल किंवा स्क्रीनचा जास्त वापर केल्याने सुद्धा केस पांढरे होतात. आता कसे केस पांढरे होतात, जास्त वेळ स्क्रीन बघितली तुम्ही, आता जास्त वेळ स्क्रीन बघितल्यामुळे काय डोळ्यावर आणि मेंदूवर काय होणार, ताण पडणार, ताण पडणार, तणाव पडणार, डोळ्यांवर मग परिणाम होणार तिथं. मग तिथं काय होणार, जे हार्मोन सिक्रेट व्हायला जेवढं जसं व्हायला पाहिजे तसं होणार नाही, हार्मोनल इम्बॅलन्स होणार. आणि इम्बॅलन्स झाली काय होणार, केस पांढरे होणार मंडळी तुमचे. म्हणून केस पांढरे होऊ नये म्हणून मोबाईल आणि स्क्रीन वेळेवर बंद करा, वेळेवर उघडा, बघा ते काय होते. आता चौथं कारण सांगणार आहे मंडळी तुम्हाला. चौथं कारण असं आहे की खूप जास्त मोबाईल बघू नका, हे स्क्रीनचा जास्त वापर करू नका. आता चौथं कारण आहे खराब जीवनशैली. खराब जीवनशैली म्हणजे काय? रात्री उशिरापर्यंत जागणे किंवा जास्त जंक फूड खाणे किंवा जास्त पाणी कमी पिणे किंवा पाणी कमी पिणे. पाणी कमी पिल्यामुळे पण काय होणार? हार्मोनल इम्बॅलन्स. जंक फूड खाल्ल्यामुळं हार्मोनल इम्बॅलन्स, रात्री उशिरापर्यंत जागल्यामुळं पण हार्मोनल इम्बॅलन्स होणार आणि काय होणार तुमचं केस पांढरे होणार. आता ह्याचं पाचवं कारण असू शकतं अनुवंशिक कारण, म्हणजे जन्मजात, म्हणजे जन्मजात नाही पण जन वडिलांनाच वडिलांचे केस किंवा आईचे केस लवकर पांढरे झाले असतील तर आपले पण केस लवकर पांढरे होऊ शकतात. हे असं लवकर पांढरे होण्याचा जास्त धोका असतो. हे झालं अनुवंशिक कारण. आता आपण बघून घेणार आहोत हे अनुवंशिक कारण सांगितलं, हे सांगितलं. आता ह्याचे उपाय, हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल, नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी. तुमचा एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब खूप जास्त एनर्जी देतो व्हिडिओ बनवायला. आता केस पांढरं होणे थांबवण्यासाठी घरगुती उपाय. पहिलं, आवळा. आवळा काय करतो? केसांचा रंग टिकवतो. रोज एक आवळा खाल्ल्याने केसाचा रंग नॅचरली काळा राहू शकतो, म्हणून तुम्ही दररोज किमान एक आवळा खाल्ला पाहिजे. आता कढीपत्ता. कढीपत्ता हे सगळीकडे मिळतो, आपण भाजीत वगैरे चिवडामध्ये टाकतो. तर सात ते आठ पाने चावून खाऊ शकता तुम्ही, किंवा तेलात उकळून खाऊ तेलात उकळून खाऊ शकता, किंवा रोजच्या भाज्यांमध्ये दैनंदिनमध्ये ते कढीपत्ता डायरेक्ट खाल्लं पाहिजे. आपण खूप सारे माणसं बघतो जे की कढीपत्ता काढून खातात, पण ते कढीपत्ता खाल्लेलं चांगलं असतं मंडळी आपल्यासाठी. आता आपण तुम्ही तिसरा उपाय काय करू शकता, नारळ तेल आणि त्याच्यामध्ये लिंबू मिक्स करायचं आणि ते असं किती वेळा करायचं, आठवड्यातून दोन वेळा केसांना लावायचं. केसांना लावायचं म्हणजे वरून असं असं फिरवायचं नाही, केसांच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे आतमध्ये, त्या मुळांना चिटकलं पाहिजे, मग तिथं पोषण देतं ते. आता तुम्ही याला अजून काय करू शकता, केस पांढरे होण्यासाठी थांबवण्यासाठी उपाय, काळे तीळ खाऊ शकता. काळे तीळ कसं, तिळाचं लाडू बनवून खावा किंवा जेवणामध्ये तीळ वगैरे येऊन करून किंवा चपातीला, भाकरीला, रोटीला लावून खाऊ शकता. तिळाचं काय असतं, आयरनचं प्रमाण मुबलक प्रमाणात असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला आयरनची डिफिशियन्सी असेल तर केस पांढरे होत असतील तर ते होणार नाही. हे सगळं करू शकता. आता आय आयुर्वेदिक दृष्टीचं आपण थोडंसं माहिती घेऊ. आयुर्वेदिक दृष्टीने ह्याला काय म्हटलं आहे, खालित्य म्हटलं आहे, premature greying of hairs. तर आता ह्याच्यामुळे काय होतं, पित्तदोष वाढला असला की केस पांढरे होतात. आणि पित्तदोष कशामुळे वाढतो, काम, क्रोध, चिंता हे पित्त वाढवतात. त्यामुळे शरीर थंड ठेवणारा आहार घेतला पाहिजे. आता शरीर थंड ठेवणारा आहार म्हणजे गार ठेवणारा. आता दही हे तुम्हाला थंड वाटत असेल पण दही हे अजिबात थंड नसतं, त्याचं उलट ते गरम असतं, म्हणून सर्दीच्या थंडीच्या दिवसातच दही खाल्लं पाहिजे असं म्हणतात. आता मी सांगतो तुम्हाला कोणता आहार घ्यावा, तर तुम्ही आवळा खाऊ शकता, डाळिंब खाऊ शकता, भाजीपाला, नारळ पाणी, तूप, भिजवलेले बदाम हे सगळं खाऊ शकता. काय टाळलं पाहिजे? जास्त चहा पिऊ नका, जास्त कॉफी पिऊ नका, जंक फूड टाळा, फार तिखट पदार्थ अजिबात खाऊ नका. अजून काय खाल्लं नाही पाहिजे? रात्री जागू नका. आता केस बाहेरून नाही तर आतून काळे होतात. तुमच्या रोजच्या सवयी सवयीच तुमचे केस काळे किंवा पांढरे ठेवतात. म्हणून तुम्ही तुमच्या केसांकडे लक्ष देण्यापैकी तुम्ही तुमच्या आहारावरती लक्ष घ्या, लक्ष द्या. तुमची केस कशामुळे पांढरे होतात हे जाणून घ्या. जर केस खूप जास्त पांढरे होत असतील तर आहार पण सांगितलेला आहे मंडळी, उपाय पण सांगितलेला आहे, काय केलं पाहिजे हे सुद्धा सांगितलेलं आहे. चांगली झोप घेतली, ह्याचबरोबर चांगली झोप खावा, डेली तुम्ही तूप वगैरे खाऊ शकता, दूध खावा, हे सगळे तुम्ही मंडळी खावा. तुमची केस पांढरे होणे लवकरात लवकर जागेच थांबेल. आणि जर तुम्ही आवळासारखे पदार्थ काय काही जणांमध्ये हे पांढरेसुद्धा होतील, पूर्ण नाही पण थोडेफारसे पांढरे होतील, पण खूप जर हे सांगितलेलं सगळं उपाय जर केलं तर जाग्याला पांढरे केस होणं जाग्याला थांबणार मंडळी. एवढं करून बघा. धन्यवाद. Thank you.